कारण उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या बीड दौऱ्यावर आहे बीड दाखल होताच अजित पवार मात्र संतापलाय अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच पहिल्यावर घेतलंय अधिकाऱ्यांची अजितदादांनी झाडा झडती घेतलेली चर्चा के लिए थोड़स मैं का <P3> कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही त्याची माहिती नाही असं चालणार नाही आत्ता ते तुम्हाला सांगतील साडेआठ वाजलेत तुम्हाला चार तास मिळतात त्या चार तासात सगळी माहिती मला अपटू डेट मी मुद्दे दिले विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनचं ते कुठं काय आहे तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आम्ही जो हॉस्पिटलचा आहे घरकुलाचा आहे जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे ते डीडीआरला बोलून घ्या नक्की तसं नाही ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती ओके थँक्यू थँक्यू